नमस्कार मित्रांनो, चला तर मग पुढच्या भागांमध्ये Laxmi nivas मालिकेत काय घडलं ते आपण पाहूयात. भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की जानवी ही कचरा साफ करत असते. त्यावेळी तिला एक की बेंच सापडतो आणि ते पाहून ती म्हणते, हे तर मी विश्वाला दिलेल्यासारखाच दिसतोय ना, असं म्हणत ती खूपच धक्का खाते आणि त्या की बेंचकडे एकटक पाहत राहते आणि कॉलेजचे सगळे आठवणी घेत राहते. ती विचार करते, ह्या घरात विश्वा राहतोय का? तो असता तर निदान एकदा तरी तो माझ्या डोळ्यासमोर आला असता ना, पण तसं काहीच झालेलं नाही, म्हणून विश्वा नसेल ह्या घरामध्ये. तिच्या मनात येतं की सगळ्यांकडे अशी ही की बेंच असू शकते, पण विश्वा ह्या घरात असणं शक्य नाही, असं म्हणत ती पुन्हा की बेंचकडे पाहते आणि विचार करत राहते. तेवढ्यातच ललिता येते आणि जानू असं म्हणत तिला हाक मारते. तेवढ्यातच ती घाबरून जाते. तेव्हा ललिता म्हणते, तू आणि मी सोडल्यास ह्या घरामध्ये कोणी अजून आहे का घाबरण्यासारखं? तेव्हा जानवी म्हणते की तुम्ही हाक मारल्यावरती मी एवढी घाबरले असं विचार करत होते म्हणूनच घाबरले, बाकी काही नाही. पण ललिता म्हणते की जानू, तुझं काहीतरी लपवत असतील तर मला सांग, तू सतत विचारात असतेस आणि आपण बोलवलं की तू एकदम घाबरतेस, तसं काहीच मनात ठेवू नको आणि मला बेशक तू सांगू शकते. तेव्हा ललिता तिला परत विचारते की जर तो तेवढा तुला नवरा तुझा प्रिय होता तर तू त्याच्याशी आजच्या घडीला संपर्क कर ना आणि त्याच्या संपर्कात राहा, आहे का तुझ्या संपर्कात, असं ती विचारते. तेवढा जानवी सांगते की माझं लग्न झाल्यानंतर त्याचं मला कॉल करणं आणि भेटणं खूपच कमी झालेलं आहे आणि शेवटी त्याने नंबरच बदलून टाकलेला होता. तो कुठे आहे आणि काय करतो हे मला काहीच माहिती नाही, पण हा की बेंच पाहिल्यावरती मला दुसऱ्या कोणाची तरी आठवण आली म्हणून मी घाबरले. तिकडे ललिता म्हणते की जानू, जे आपल्याला खूप प्रिय असतात ना ते कधीतरी नक्की परत भेटतात. तू जर त्याच्यावरती एवढा प्रेम आणि विश्वास ठेवत असतील तर तुझं मन पण त्याच्यापर्यंत पोहोचेल आणि तोही तुझ्यापर्यंत पोहोचेल. तर पुढे इकडे जानू म्हणते की त्याबद्दल अजून मला काहीच माहिती नाही आणि माहिती करायचं पण नाही आणि कोणाला सांगायचं पण नाही का मी इथे राहते. तर मी माझ्या मुलालाही तू सांगू शकते की तो माणूस कोण आहे जो तुझा नवरा आहे आणि त्याला सोडण्याचा जो प्रयत्न पण करू शकते. पण जानू म्हणते की मला कोणालाच हे सगळं सांगायचं नाही आणि माहिती पण करायचं नाही. तेव्हा ललिता म्हणते, मला तुझी परिस्थिती समजते, देवाने योग्य वेळ आल्यावरती त्याला तुझ्यासमोर आणावं असं मी प्रार्थना करेल. दुसरीकडे विश्वा एकटाच बसलेला असतो आणि तो जान्हवीची आठवण काढून रडत असतो आणि मनातल्या मनात खूपच दुःखी असतो. तर इकडे जानवी, तू मला एवढ्या लवकर का सोडून गेलीस? विश्वाला असं वाटतं की जानवी ह्या जगात नाही, ती त्याला सोडून गेलेली आहे. कारण पेपरामध्ये जेव्हापासून त्याने जान्हवीची श्रद्धांजली वाचलेली आहे तेव्हापासूनच तो जान्हवीला मृत समजतो आहे. तर इकडे त्याला असं वाटतं की तुझ्या जागी मला जायला हवं होतं, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही असं तो बोलत असतो. तितक्यातच जान्हवीशी बोलून ललिता परत इकडे दुसऱ्या खोलीमध्ये येते आणि तिथे विश्वा पण असतो आणि विश्वाला ती विचारते, काय झालं रे, असा का उदास आहेस तू, काय झालं आहे का? तेव्हा तो म्हणतो, काही नाही आई, परीक्षेबद्दल विचार करत होतो. ललिता म्हणते, मला माहिती आहे तू काय विचार करत आहेस. तू एकदा कॉलेजमध्ये एक मुलीसोबत सांगितलं होतं की त्या मुलीबद्दल तू मला बोलला होता आणि तिच्याबद्दल काहीतरी सांग ना, मी तुझी काहीतरी मदत करू शकते का? तेव्हा विश्वा म्हणतो की ती खूप सुंदर होती आई, आणि गुणांनी तर ती सरस्वतीसारखीच होती आणि वागणुकीने पण ती पार्वतीसारखी होती, जणू ती एक देवीच होती जानू. तिचं वर्णन ऐकून ललिताच्या मनामध्ये शंका येते की ही जानू म्हटल्यावरती ही जानू तर नाही ना? तेव्हा विश्वा म्हणतो, ती मुलगी म्हणजे जानवी असं तो म्हणतो. हे ऐकून ललिता खूपच धक्का खाते आणि तिला असं वाटतं की हीच जानवी तर नाही ना? मग असा विचार करत राहते. अशा प्रकारे आजचा भाग हा इथेच संपतो आणि पुढे काय घडणार आहे ते पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.